pahalgam दहशतवादी हल्ल्याचा काँग्रेसकडून निषेध, दहशतवादाचा कायमचा बिमोड करावा. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये मंगळवारी दहशतवाद्यांनी भारताला कधीही भरून न निघणारी जखम दिली. पोलिसांच्या गणवेशात आलेल्या दहशतवाद्यांनी विविध राज्यातून काश्मीर पाहायला आलेल्या पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. या घटनेत सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला, तर अनेक जण रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहेत. या हल्ल्याचा congress पक्षाकडून निषेध करण्यात आला असून देशाची एकता आणि अखंडता खंडित करणाऱ्या दहशतवादाचा केंद्र सरकारने कायमचा बिमोड करावा, असे प्रतिपादन जिल्हा congress कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी केलं आहे. आज chikhli शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर pahalgam दहशतवादी हल्ल्याचा chikhli शहर व तालुका काँग्रेसकडून निषेध करण्यात आला. यावेळी राहुल भाऊ बोंद्रे बोलत होते. प्रारंभी दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून सव्वीस भारतीय पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. दरम्यान भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, देश के सन्मान में congress मैदान में दहशतवादी कारवाईचा निषेध करणाऱ्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. यावेळी chikhli शहर अध्यक्ष अतहरुद्दीन काझी, डॉक्टर मोहम्मद इसरार, सचिन बोंद्रे, प्राध्यापक निलेश गावंडे, डॉक्टर सत्येंद्र भुसारी, रामभाऊ जाधव, रिकी काकडे, प्रदीप पचेरवाल, आशिफ भाई, रफिक शेठ, राजू रज्जाक, गोपाल देवडे, शेख खैरू, जय बोंद्रे, बिदुसिंग इंगळे, शाकीर जाकीर, शहजाद अली खान, सचिन शेटे, विजय जागृत, प्रकाश सपकाळ, रवी तोडकर, डॉक्टर अमोल लहाने, डॉक्टर रवींद्र कमळसकर, डॉक्टर संजय घोगे, विजय पाटील, भास्कर चांदोरे, शेख आजू, शेख भाई, अब्रार बागवान, हनीफ बाबा, मलिक भाई, गजानन वानखेडे, बिटू वानखेडे, प्रकाश चव्हाण, अजिम शेलूद, शेषराव आंबोरे, जीवन बापू देशमुख, प्रल्हाद मस्के, परमेश्वर साळवे, शेषराव साळवे, प्रदीप साळवे, शेख अफजल, लक्ष्मण भिसे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. देशातील सर्व लोक या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत आहेत. हे दहशतवादी हल्ले समाजात फूट पाडण्यासाठी आणि ध्रुवीकरण करण्यासाठी रचले गेले आहेत. आम्ही सर्व भारतीयांना एकत्र राहण्याचे आणि सांप्रदायिक सलोखा व शांतता राखण्याचे आवाहन करतो. समाजात तेढ वाढणार नाही याची आपण सारे काळजी घेऊया, असं आवाहनही जिल्हा congress कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी केलं आहे. भ्याड हल्ला करणारे अतिरेकी भारतात आले कसे, त्यांना शस्त्र कसे मिळाले, ते परत कसे जाऊ शकले, यासारखे प्रश्न उपस्थित करून कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हा congress कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी केली आहे. अतिरेकी धार्मिक तेढ निर्माण करतात, मग ते देशातील असो की देशाबाहेरील. मानवतेला काळीमा फासणाऱ्यांना केंद्र सरकारने धडा शिकवावा. आम्ही भारतीय म्हणून त्यांच्या पाठीशी असल्याचंही राहुल बोंद्रे म्हणाले आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.